तर मित्रांनो इकडे बघू शकता अशा प्रकारे मसावा सर्व इकडे लावतात. तर इकडे बघू शकता नदीला पाणी आलेलं आहे. तर मित्रांनो ही मली आता नांगरून झालेली आहे, बघू शकता. आणि काकी इकडे भात पेरतायत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आम्ही kokankar VIGHNESH Marathi YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो गावाकडे पावसाला सुरुवात झाली आणि त्याबरोबरच शेतीच्या कामांना सुद्धा सुरू झालेली आहे, सुरुवात झालेली आहे. तर आजपासून शेतीच्या कामांना सुरुवात होते, म्हणजे पेरायला वगैरे सुरुवात होते, तुम्हाला समजेलच. आता आम्ही चाललो आहे आमच्या भाटल्यामध्ये, दोन मल्या आहेत त्या हे करायच्या आहेत, पेरायच्या आहेत. म्हणजे आता मशीन घेतलेली आहे. काय मशीन घेतलेली म्हणजे आमची नाही, वाडीमध्ये आहे, त्यांना बोलावलेलं आहे. तर चला आता आम्ही चाललो आहे कुदलं वगैरे घेऊन मस्तपैकी. आम्ही पण कुदल्यानेच म्हणजे खचूनच फिरतो, पण यावेळी लेट झाल्यामुळे मशीन मा मशीनवाल्याला बोलावलेलं आहे. तर चला जाऊया पे भात पेरायला.
की ती उचलल तरी.
तर मित्रांनो इथं मलीमध्ये पोचलो आहे आणि इथं बघू शकता मसाबा वगैरे सर्व हे केलेलं आहे, लावलेलं आहे सर्वीकडे. आणि बघू शकता इथं मशीन आहे आणि काका तिकडे गेलेत ते. आणि बघ दीदी मसावा लावते. तर या भात पेरायला मस्तपैकी. मित्रांनो इकडे बघू शकता काकांनी मशीन चालू केलेली आहे. तर इकडे सर्वीकडे हे करतील ते आणि मग भात पेरवूया. तर मित्रांनो इथे मशीन वगैरे चालू केलेले आहे आणि ही मली आता आम्ही हे करतोय, मसावा सर्वीकडे लावतोय या मलीमध्ये. तर आता मी येताना काही स्टिक आणली नाही, आता घरीच परत जायला लागेल. तर आता मी काय करतो माहिती आहे का, इथं दगडीला मोबाईल लावून करतोय शूट, दिसेल का माहीत नाही, बघूया, दाखवतो तुम्हाला कसा मसावे हे लावतात ते. तर चला लावतो आता मी इथे मोबाईल. तर चला मित्रांनो आता तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो इकडे बघू शकता अशा प्रकारे मसावा सर्वीकडे लावतात. दीदी आता लावते आणि वरती काका ते मशीन चालवतात, बघू शकता इथे.
तर मित्रांनो ही मली आता नांगरून झालेली आहे, बघू शकता. आणि काकी इकडे भात पेरतायत, बघा कसे भात पेरतात ते. तर आता ते काका खाली गेलेत खालच्या मलीमध्ये, तिकडे पण भात पेरून झाल्यावर मग आपल्या इकडे घराच्या इकडे जायचं. तर चला जाऊया आता घरी, तिकडे तिकडे मलीत जाऊया मसाला लावायला वरती आपल्या घराकडे. चलो. तर मित्रांनो आता या मलीमध्ये भात वगैरे पेरले, तर आता भात असंच नाही ठेवणार, ढेप वगैरे फोडतील आणि सारखा करून घेतील.
वरती वरती एक नंबर.
तर चला आता आपण आपल्या घराच्या इकडे जाऊया, वरती करायचं असेल तर बघू. चलो. तर मित्रांनो शेतीच्या कामांना वगैरे तर सुरुवात झालेलीच आहे आणि त्या शेतीच्या कामांना सुरुवात झाली म्हणजे पाऊस सुरू झाला आहे, त्यामुळे शेतीच्या कामांना सुरुवात झाली, पेरायला वगैरे सुरुवात झाली आणि पावसामुळे नदीला पाणीसुद्धा आले. तर त्याला दाखवतो तुम्हाला. काल रात्री खूप जोरात पाऊस पडला. तर चला तुम्हाला दाखवतो आता इकडे नदीमध्ये आलोय मी. म्हणजे नदीला असं पाणी नाही आलंय, पण ज्या कोंडी कोंडी असतं, आमच्याकडे कोंड बोलतात, जे खोल असतं पाणी त्याला कोंड बोलतात, तिथे पाणी वगैरे साचलंय. आणि आता एक दोन पाऊस पडला, एक दोन वेळा पाऊस पडला ना तर पूर्ण नदीला पाणी येईल, हौर येईल पूर्ण नदीला. तर इकडे बघू शकता नदीला पाणी आलेलं आहे, सर्वीकडे नाही आलं, इथं फक्त कोंड आहे इथे ती भरली आहे आणि वरती पण कोंडी आहे तशा तशा भरलेल्या आहेत. तर आता लवकरच पाऊस वगैरे जोरात आला तर नदीला हौर पाणी येऊ शकतं. आमच्याकडे बारा महिने नदीला पाणी नसतं, मे महिन्यातून वगैरे फक्त पावसातून पाणी असतं आमच्या गावाला. तर बघू शकता तुम्ही इकडे मस्तपैकी नदीला पाणी वगैरे येणार आहे, येईल आता पाऊस वगैरे पडल्याच्या नंतर. तर मस्तपैकी आपल्याला आपल्या बांधणामध्ये बुडायला वगैरे भेटेल, टोके वगैरे लावायला जर लवकर पाऊस आला तर आणि नदीला पाणी आले तर तर एकदम मजा येणार आहे. आपण आता मुंबईला बारा तारखे तेरा तारखेकडे जाऊ आणि व्हिडिओ जरा खूप लेट येणार आहेत. ही व्हिडिओसुद्धा आता लगेच टाकायला पाहिजे होती मला, पण आपल्या कार्यक्रमाच्या वेळी व्हिडिओमुळे टाकायलाच नाही भेटत आहे, त्यासुद्धा अजून अपलोड करायच्या आहेत.
तर ही व्हिडिओसुद्धा लेटच येणार आहेत. तर आता बघू कसं कसं काय होतं आहे ते. तर चला आता मस्त की भात पेरणीला वगैरे सुरुवात झाली आहे. शेतीच्या कामांना थोडक्यात म्हणजे सुरुवातच झाली आहे आता. आता पेरायला वगैरे सुरुवात झाली, आता उखलतील आणि नंतर मग आपली सुरुवात होईल कामाला आणि काय पद्धती असतात त्या होतील. तर चला तर जाऊया तिकडे, आपल्या इकडे मलीमध्ये भात पेरतात तिथे. चलो, थक गया बोल बोल के, हात दुखायला लागला मोबाईल पकडून. आह. हा चला जाऊया तिकडे.
तर त्या तुझ्याशी पोरा होती म्हणून सगळं केला मी. म्हणजे रांगोळी बिंगोळी सकाळी घालणं.
तर मित्रांनो इथे भात पेरता पेरता पाऊस आलेला आहे, बघू शकता. मोबाईल भिजेल. तर चला तुम्हाला आता थोड्या वेळाने भेटतो. आता काकांनी तिकडे वरती गेलेत पेरायला, तर आता ते शूट नाही करू शकत कारण का पावसामुळे मोबाईल वगैरे भिजेल. तर चला भेटतो थोड्या वेळाने, पाऊस खूप आलाय. चलो बघा पावसातून काम करता तिथे. तर मित्रांनो संध्याकाळचे वाजले होते चार. तर सर्व आमची माणसं वगैरे सर्व आम्ही काम करत होतो. त्यानंतर मी काय जास्त ब्लॉग केला नाही, शूट वगैरे जास्त केलं नाही. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला आवर्जून कळवा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, good bye.